अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप खास व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये खूप मोठा प्रश्न सर्वांना पडलेला आहे. मी बऱ्याच जणांचं बघितलं आहे की सर्वांना हा प्रश्न पडलेला आहे की आता रमा एकादशी आणि वसुबारस हे एकाच दिवशी आलेलं आहे. तर त्या दिवशी आपल्याला रमा एकादशी आणि वसुबारस एकत्र आल्यामुळे गुरुवारी ते आलं आहे आणि त्याचमुळे तो दिवस म्हणजे गुरुवार असल्याने जर का तुमचे स्वामींचे 9 गुरुवार किंवा 11 गुरुवार चालू असतील तर तुम्ही ते उपवास धरायचा का किंवा पूजा मांडणी करायची का, तो उपवास मग उद्यापन असेल तर उद्यापन करायचं का, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, सगळ्यात पहिले महत्त्वाचं, त्या दिवशी वसुबारस आहे आणि एकादशी सुद्धा आहे. आता एकादशी आहे म्हटल्यावर जर का तुमचा उपवास असेल, एकादशीचा जर का तुमचा उपवास असेल तर तुम्ही ती एकादशी म्हणून तुम्हाला तो धरायचा नाहीये. म्हणजे तुमचा स्वतःचा उपवास आहे तर तुम्ही तो गुरुवार धरू नका. पण जर का तुमचा उपवास नाहीये तर तुम्ही तो गुरुवार धरा. का मी म्हणते, कारण एकादशीचा उपवास आपण जर स्वतः करत असतो तर तो आपण देवाला म्हणजे आपण म्हणतो ना, देवाला सुद्धा त्या दिवशी आपण नैवेद्य दुसरा दाखवू नये. त्यामुळेच तुम्हाला त्या दिवशी उपवासाचे पदार्थ करून तुम्ही दाखवू शकता, पण तुम्हाला तो गुरुवार एकादशी असल्यामुळे आणि मोठी एकादशी आहे, ही रमा एकादशी आहे, दिवाळीची एकादशी आहे, त्यामुळे या एकादशीला तुम्हाला तो उपवास धरायचा नाहीये. आणि जर का तुम्ही गुरुवार धरत नसाल, म्हणजे तुम्ही जर का एकादशी धरत नसाल तर तुम्ही धरला तरीही चालेल, पण हरकत नाही. त्यामुळे लक्षात घ्या, हे तुमच्यावर आहे. तुम्ही उपवास करत नसाल तर तुम्ही धरा, काही हरकत नाहीये. तुम्हाला वसुबारसची संध्याकाळी पूजा करायची. आता बघा, वसुबारस पण आहे तर तुम्हाला त्या दिवशी बाजरीची भाकरी आणि गवारीची भाजीचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. त्यामुळे तो सुद्धा नैवेद्य तुम्हाला त्या दिवशी करायचा आहे. तर तुम्हाला उपवास नसेल तर तुम्ही ह्या दाखवू शकता, आणि जर का तुम्हाला उपवास असेल तर तुम्ही तो नैवेद्य पण तुम्हाला खाता येणार नाही. त्यामुळे कसं असतं, उपवास हा आपल्याला असतो, उपवास हा देवाला नसतो. आपण देवाची भक्ती करायची म्हणून हे उपवास धरत असतो. देवाची भक्ती करताना कॉन्सन्ट्रेशन असावं, कॉन्फिडन्स असावा आणि त्याचबरोबर एकाग्रता असावी, सारखं खाय खाय नसावं. यामुळे म्हणजे आपण म्हणतो ना की त्या विठुरायाच्या भक्तीत लीन व्हावं म्हणून हा एकादशीचा उपवास आहे. त्या विष्णू भगवानांच्या म्हणजे त्यांच्या भक्तीमध्ये लीन व्हावं म्हणून हा उपवास आहे, ज्याच्याने आपली एकाग्रता वाढते. देवाला उपवास नसतो, पण देवाला आपण त्या गोष्टी अर्पण पण करत नसतो, म्हणजे त्या दिवशी, कारण आपण करत नाही, पण शक्यतो देवाला उपवास नसतो असं म्हटलं जातं. त्यामुळे देवाला तुम्ही दाखवू नका. त्या दिवशी भात खात नाही, बरेचसे जण असं सांगतात की भात खात नाही, मग तुम्ही उपवास जरी धरला तर तुम्ही मग वरण भात भाजी पोळी कशी कराल, भाकरी आणि तुम्हाला गवारीचीच भाजी करायची, मग त्याचाच नैवेद्य तुम्ही दाखवाल. त्यापेक्षा हा गुरुवार उपवास धरा, पण तो मोजू नका. तुम्ही तो उपवास धरा पण तो तुम्ही मोजू नका. त्यामुळे उद्यापन पण तुमचं ह्या गुरुवारी होणार नाही, तुम्हाला पुढचा गुरुवार बघावा लागेल, या गुरुवारी होणार नाही. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगते, पूजा मांडणी करायची का, तर उपवासच करायचा नाही, त्याच्यामुळे पूजा मांडणी पण नाही केली तरीही चालेल. हा, तुम्हाला इच्छा असेल, तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत वाचायचंय त्या दिवशी तुम्ही वाचन करू शकता. तुम्हाला सेवा करायची आहे तुम्ही सेवा करू शकता, पण तो उपवास तो दिवस तुम्ही त्यामध्ये मोजू नका. त्या दिवशी उलट वसुबारस आहे, गाई वासरूची पूजा करा, त्याचबरोबर विष्णू भगवानांची सेवा करा. उपवास आपण स्वामी काय आपले विष्णू भगवान आणि स्वामी काय वेगळे वेगळे नाही आहेत, एकच आहेत ते. आणि त्यामुळे सेवा कोणाचीही करा, मनोभावेने श्रद्धेने करणं महत्त्वाचं आहे. आणि ज्या दिवशी काही नसेल त्या दिवशी मग आपण चांगल्या पद्धतीने आपण स्वामींची सेवा करू शकतो. त्यामुळे तो दिवस सोडून तुम्ही दुसऱ्या दिवशी पुढचा गुरुवार धरा, काही हरकत नाही. पण उपवास तुम्हाला करायचाच आहे, उपवास तुम्हाला सोडायचा नाहीये, उपवास धरायचा आहे. फक्त आणि फक्त तुम्हाला पूजा मांडणी करायची नाही. म्हणजे तुमचा गुरुवारचा उपवास असेल तर तुम्ही एक टाइम जेवण करू शकता, आणि तुम्हाला एकादशी असेल तर तुम्ही एकादशी सारखं तुम्हाला जेवायचं आहे. तर मग उद्यापन होणार नाही, पूजा मांडणी होणार नाही, उपवास करायचा आहे, पण तो उपवास त्या 9 किंवा 11 मध्ये मोजायचा नाही. त्यामुळे तुम्ही त्या दिवशी रमा एकादशी तुमचा पहिला दिवा आहे, पहिल्या दिवाचा तो दिवस साजरा करा. वसुबारस आहे, गाय वासरूची पूजा करा, उलट ते पुण्याचं काम आहे. एखाद्या गोशाळेत जा, त्या गोष्टी नक्की करा, त्यामध्ये अजून सुख आहे तुम्हाला सांगते. त्यामुळे चला, आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात माहिती सांगायची होती म्हणून हा व्हिडिओ केला. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पसरून टाका, सगळ्यांपर्यंत शेअर करा, कारण खूप लोकांच्या शंका होत्या. मागच्या गुरुवारी चतुर्थी होती, नाही मला वाटतं एका गुरुवारी चतुर्थी होती, तेव्हाही मला सेम प्रश्न विचारला होता. मग सगळे कमेंट्समध्ये विचारतात, मी त्यांना तिथेही उत्तर देते. मी कोणाचीही कमेंट तशीच जाऊ देत नाही, मी सगळ्यांच्या कमेंटला उत्तर देते. त्यामुळे तुम्हाला जे काही प्रश्न असतील आवर्जून विचारा, मला तुमच्याशी कमेंटमध्ये सुद्धा गप्पा मारायला खूप आवडतील. तर चला, याच निमित्ताने खाली कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आवर्जून श्री स्वामी समर्थ लिहा बरं का. चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.